मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज पाटील जरांगे पाटील यांनी जो आज संप पुकारलेला आहे, जे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, सर्व मराठवाड्यामधून महाराष्ट्रामधून मुंबईकडे सर्व मराठी बांधव जात आहेत. त्यामुळं आम्ही पहिल्या प्रथम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असोसिएशनच्या वतीनं त्यांना एक अर्ज दिला की आम्हाला तीन दिवसासाठी बंद पुकारायचा आहे आणि त्यांची परवानगी घेऊन त्यांना अर्ज अगोदर करून या ठिकाणी अर्ज केलेला आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे नवीन मोंढ्यामध्ये सुद्धा बरेच व्यापारी मराठा समाजा बांधव आहेत आणि ते सुद्धा मुंबईला त्यांचंसुद्धा गेलेले आहेत. विशेष सांगायचं म्हणजे ग्रामीण भागातून लाखो मराठी बांधव हे मुंबईला गेलेले आहेत आणि राहिलेल्या काही लोकांना, येणाऱ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी गैरसोय होणार नाही, यामुळं आम्ही या ठिकाणी तीन दिवसाचा बंद पुकारलेला आहे. अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस हे तीन दिवस कडकडीत नवीन मोंढा बंद राहील. सर्व शेतकऱ्यांची यांची नोंद घ्यावी.